Hello friends, welcome to my channel mymarathi Shabdkosh. मित्रांनो, कोणतीही भाषा बोलण्यासाठी आपल्याला काय लागते तर ते म्हणजे त्या भाषेत बोलले जाणारे शब्द. जर शब्दच नसेल तर बोलता कसं येईल? त्यामुळेच english असो वा मराठी, आपला शब्दकोश म्हणजेच vocabulary स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं आहे. समोरच्या व्यक्तीसोबत बोलताना तुमचे बोलणे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शब्दच सुचले नाही तर काय उपयोग? म्हणजेच english बोलण्यासाठी आपल्याला आपला इंग्लिशचा शब्दसंग्रह म्हणजेच vocabulary वाढवावी लागेल. तर अशीच vocabulary मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्यासोबत तुम्ही शब्द बोलण्याचा प्रयत्न करा, कारण ऐकून, बोलून आणि वाचूनच शब्द आपल्या लक्षात राहतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या सिरीजचा 22वा दिवस आहे. प्रथम कालचे शब्द आपण रिवाईज करूया. Dazzling, deaf, debate, decade and deceive हे होते कालचे काही शब्द. आजचे शब्द बघूया. आजचा पहिला शब्द आहे डिसेंट, म्हणजेच उत्तम किंवा सभ्य. याचेच समानार्थी शब्द बघूया. रिस्पेक्टेबल म्हणजे आदरयुक्त किंवा प्रतिष्ठित, योग्य किंवा आदरणीय असलेला. दुसरा शब्द प्रॉपर म्हणजे योग्य किंवा आदर्श, सामाजिक आणि नैतिकदृष्ट्या योग्य. याचेच विरुद्धार्थी शब्द इनडिसेंट म्हणजे असभ्य किंवा अश्लील, सामाजिक आणि नैतिकदृष्ट्या अयोग्य असलेला. दुसरा शब्द डीम म्हणजे मंद किंवा अस्पष्ट, जो मान्य नाही किंवा योग्य नाही असा. याचेच उदाहरण, She always behaves in a decent manner in public. ती सार्वजनिक ठिकाणी नेहमी सभ्य वागणूक दाखवते. नेक्स्ट वर्ड डिसायसिव्ह म्हणजेच निर्णायक किंवा आत्मविश्वासाने निर्णय घेणारा. याचेच समानार्थी शब्द डिटरमायनिंग म्हणजे ठरवणारा, एखाद्या गोष्टीला अंतिम स्वरूप देणारा. दुसरा शब्द क्रुशल म्हणजे महत्त्वाचा किंवा निर्णायक, जो निर्णायक परिणाम साधतो किंवा ठरवतो. याचेच विरुद्धार्थी शब्द इनडिसायसिव्ह म्हणजे निर्णय न घेणारा, जो निर्णय घेण्यास किंवा ठरवण्यास असमर्थ असतो असा. दुसरा शब्द अनसर्टेन म्हणजे अनिश्चित, ज्यामध्ये स्पष्टता किंवा ठराविकता नाही. याचेच उदाहरण, Her decisive action saved the team from losing the match. तिच्या निर्णायक कृतीमुळे संघाला सामन्यात पराभवापासून वाचवले. Next word डेडिकेट म्हणजे अर्पण करणे किंवा वाहून घेणे. याचेच समानार्थी शब्द डिवोट म्हणजे समर्पित करणे, एखाद्या गोष्टीला किंवा कार्याला पूर्णपणे दिलेला वेळ. दुसरा शब्द कमिट म्हणजे वचनबद्ध करणे, एखाद्या कामाशी किंवा उद्देशाशी संबंधित असणे. याचेच विरुद्धार्थी शब्द निग्लेक्ट म्हणजे दुरवस्था किंवा दुर्लक्ष करणे, इतर गोष्टीला प्राधान्य देऊन दुर्लक्ष करणे. दुसरा शब्द अबँडन म्हणजे त्याग करणे, काहीतरी सोडून देणे किंवा त्यास हद्दपार करणे. याचेच उदाहरण बघूया. He decided to dedicate his life to helping others. त्याने इतरांना मदत करण्यासाठी आपले जीवन समर्पित करण्याचा निर्णय घेतला. नेक्स्ट वर्ड डिड्यूस म्हणजे तर्क काढणे किंवा लावणे. याचेच समानार्थी शब्द इन्फर म्हणजे अनुमान करणे, उपलब्ध माहितीच्या आधारावर एखाद्या गोष्टीचा अंदाज लावणे. दुसरा शब्द कन्क्लूड म्हणजे निष्कर्ष काढणे, एखाद्या गोष्टीच्या विश्लेषणावरून अंतिम निष्कर्ष घेणे. याचेच विरुद्धार्थी शब्द गेस म्हणजे अंदाज करणे, ठोस माहिती नसताना सहज अंदाज घेणे. दुसरा शब्द मिसइंटरप्रेट म्हणजे गैरसमज करणे, चुकीच्या प्रकारे माहितीचे विश्लेषण करणे. याचेच उदाहरण, By looking at the cloudy sky we can deduce that it might rain soon. आकाश पाहून आपण निष्कर्ष काढू शकतो की लवकरच पाऊस पडू शकतो. नेक्स्ट वर्ड डिफीट म्हणजे पराभव किंवा पराजय. याचेच समानार्थी शब्द कंक्युअर म्हणजे जिंकणे किंवा पराभूत करणे, शत्रू किंवा अडचणींवर विजय मिळवणे. दुसरा शब्द ओव्हरकम म्हणजे अडवणे किंवा पराभव करणे, अडचणी किंवा अडथळे पार करणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. विक्टरी म्हणजे विजय, संघर्ष किंवा स्पर्धेमध्ये यश मिळवणे. दुसरा शब्द सक्सेस म्हणजे सफलता, इच्छित लक्ष्य साधणे किंवा यश मिळवणे. याचेच उदाहरण बघूया. The team was determined to not let defeat discourage them. संघाने त्यांना निराश करू न देता जिंकण्याचा निर्धार केला. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो, जे तुम्ही दिवसभरात केव्हाही कुठेही बोलण्याचा प्रयत्न करू शकतात. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत नवीन शब्दांसोबत. तोपर्यंत keep practicing English. Bye.